नंतर अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण पिंपरी चिंचवडमध्ये Ajit pawar यांना मोठा धक्का बसू शकतोय. विलास लांडे शरद पवार यांच्या भेटीला आल्याची माहिती आहे. त्यामुळे विलास लांडे हे शरद पवार गटात पक्षप्रवेश करणार का अशा चर्चांना उधाण आलंय. पिंपरीत Ajit pawar यांना धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते. विलास लांडे शरद पवार यांच्या भेटीला आल्यानं आता चर्चांना उधाण आलंय. शरद पवार गटात विलास लांडे पक्षप्रवेश करणार का या चर्चा सध्या रंगू लागल्या. या संदर्भात रेवती हिंगवे आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. रेवती, नेमकं काय घडतंय पिंपरीमध्ये, कारण विलास लांडे सध्या शरद पवारांच्या भेटीला गेल्याचं कळतंय.
अ, नक्कीच वर्षा, आपल्याला जसं माहिती आहे की आज विलास लांडे जे पिंपरी चिंचवड मधले आमदार आहेत Ajit pawar गटाचे, ते आज शरद पवार यांच्या भेटीला मोदी बागेत दाखल झालेले होते.
हम्म हम्म
हा एक अजित पवारांसाठी खूप मोठा धक्का असू शकतो, कारण पहिले ते जेव्हा पक्षफुटी झाली तेव्हा इकडे शरद Ajit pawar गटात Ajit pawar गटातून शरद पवार गटात जाण्याची शक्यता तेव्हाही होती, परंतु तेव्हा तसं झालं नाही. आणि आज जेव्हा ते शरद पवारांना भेटायला गेले तेव्हा आज अजित पवारांना मोठा धक्का मिळणार का याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
हम्म
वर्षा.
निश्चितच या घडामोडींवर रेवती तुम्ही अशाच लक्ष ठेवून राहा, प्रत्येक अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद.